आज आपण kaleji masala बनवतोय. कलेजीला मसाला, लसूण आल्याची पेस्ट, गरम मसाला, हळद, गरम मसाला, हळद सगळं लावून मिक्स करून ठेवलं आहे. नंतर फोडणीला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट घाल. एवढं आहे. गरम मसाला, मीठ, हळद, मसाला. गॅस पेटवून आता फोडणी देत आहे. फोडणीला तेल, दोन चमचे तेल घातलं, कढीपत्ता जरा तापू दे, लसूण आला मिरचीची पेस्ट, ही थोडीशी लालसर झाल्यावर मग त्यात कांदा, एक कांदा टाकला त्यात, थोडासा लाल होईपर्यंत तो परतत राहायचा. नंतर त्याच्यात एक टोमॅटो, थोडंसं मीठ, कांदा टोमॅटो नरम होण्यापुरतं मीठ टाकलं.
अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला. आता या ग्रेव्हीमध्ये कलेजी, मिक्स कलेजी टाकते. आणि चांगली याच्यात परतून घ्यायची. गॅस जरा बारीक करते आणि चांगली परतून घेते. त्याच्यावर झाकण ठेवते पाच मिनिटासाठी. पाच मिनिटासाठी झाकण ठेवते आणि त्याच्यात थोडंसं पाणी ठेवते, म्हणजे खाली लागणार नाही. मध्ये एकदा झाकण उघडून ते परतून घेऊया. आणि त्याच्यात तेच पाणी गरम गरम पाणी होतं. परत झाकण ठेवून पाच मिनिटासाठी वाफवून घेऊया, शिजवून घेऊया. गॅस थोडा मीडियम ठेवते. आता मी याचं झाकण काढते. हे पूर्ण शिजलं आहे. आता मी एक चमचा खोबऱ्याचं वाटण टाकते. कांदा खोबरं भाजून त्याचं एक वाटण केलं आहे, ते एक चमचा टाकला.
तर हे चांगलं मिक्स करून घेते. आता फक्त दोन मिनिटासाठी मी झाकण ठेवते, मग कलेजी रेडी. आता मी गॅस बंद करते आणि झाकण उघडून सर्व करते. kaleji masala रेडी. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर.